आज या ठिकाणी आम्ही आरळी गणाच्या निवडणुकीबाबत खंडू कुंभार यांची उमेदवारी अर्ज शिवसेनेच्या वतीनं भरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मागे 3.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेने पाहिलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना 2.5 वर्षाचा कार्यकाळ आणि फडणवीस साहेबांचा 1 वर्षाचा, असा 3.5 वर्षाचा कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांनी नगरपालिकेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या तिन्ही बी निवडणुकीमध्ये भरघोस यश संपादन केलेला आणि महाराष्ट्रातला क्रमांक 2 नंबरचा पक्ष या ठिकाणी शिवसेना आपल्याला बघायला मिळतोय. आणि आरळी पंचायत समिती गणामध्ये आम्ही मागील 4-5 वर्षापासून या ठिकाणी दुष्काळामध्ये जनावरांना, मनुष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आम्ही पाण्याच्या टाक्या सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि शाळेचे काम असतील किंवा रस्त्याचे काम असतील, DPDC मधून आणि ग्रामविकास खात्याकडून सुद्धा आम्ही विविध वेगवेगळे कामं आम्ही मंजूर करून घेतलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आरळी पंचायत समिती गणामध्ये आम्ही मतदारसंघ स्वच्छ आणि सुंदर करून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या ठिकाणी आमचा विजय हा आम्ही निश्चितच आहे. आणि या शिंदे साहेबांच्या कामाकडे आणि त्यांच्या योजनाकडे महाराष्ट्रातील सर्व नागरिक ही झालेले, खुश झालेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाहोत. धन्यवाद.
तुळजापूर निवडणूक निर्णय अधिकारी पशी आज प्रथमतः आम्ही फॉर्म दाखल केला असून आणि फॉर्म बी आमचा एक नंबरचा आणि एक नंबरचा उमेदवार हा जास्त मताने निवडून येणार, मी आज अशीच ग्वाही देतो. कारण ह्या उमेदवाराचं आमचं जे सामाजिक कार्य आहे, आज त्या आरळी गणात मंगरुळ गटामध्ये ह्यानं पाण्याचे टँकर वगैरे पाण्याचे वाटप केलेले आहे. मागे 3 वर्ष सतत काम सामाजिक क्षेत्रात असो, गावातल्या सामुदायिक लग्न विवाह सोहळ्यात असो किंवा असे कुठले बी जे उपक्रम असतील सार्वजनिक, अशा ठिकाणी आमच्या उमेदवारांना आग्रहानं भाग घेऊन वेळोवेळी कामं केलेले आहेत व जनतेच्या सेवेत तत्पर कायम उभा राहिलेला हा उमेदवार असून आणि तसेच त्याला आज पोच पावती मिळावी म्हणून आज आम्ही आमच्या शिवसेनेतर्फे त्याला उमेदवारी द्यायचं आमचं चाललेलं आहे आणि ते निश्चित आम्ही होईलच. आणि तसेच हा उमेदवार जास्तीत जास्त मतानं कसा निवडून येणार व आमचं लाडकी बहीण योजनेतनं कामं झालेली आहेत महिलांचे, तसेच आमच्या लाडक्या बहिणींचे, मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणींचे कामं झालेले आहेत. तसेच जे थोर शेतकरी आहेत, वयोवृद्ध, त्यांचे बरेच कामं आमच्या उमेदवारांनी केलेले आहेत कायम तहसीलला थांबून. त्यामुळे ह्या उमेदवाराचं लवकरच विजय निश्चित असेल हे मी आज सांगू शकतो.
मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मोहन पनोरे साहेब, तालुका प्रमुख अमोलजी जाधव साहेब, धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुख अमरराजे परमेश्वर साहेब, तुळजापूर शहर अध्यक्ष बापू भोसले साहेब यांच्या शुभ आशीर्वादाने आज मी आरळी पंचायत समिती गणासाठी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.